आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, मीनाक्षी चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
पलूसमध्ये टोणपे परिवाराच्या घरगुती गणेश उत्सवात ऑपरेशन सिंदूरची संकल्पना. गणेशोत्सव हा केवळ एक धार्मिक सण नसून त्यातून अनेक सामाजिक आणि राष्ट्रीय संदेश देण्याचे एक प्रभावी माध्यम बनला आहे. पलूस येथील नीलम नारायण टोणपे आणि साक्षी निखिल टोणपे यांच्या घरी यंदाच्या गणेशोत्सवात साकारलेला देखावा याच गोष्टीची साक्ष देतो. त्यांनी पहलगाम एटेकनंतर ऑपरेशन सिंदूर या युद्ध मोहिमेवर आधारित अनोखी संकल्पना साकारली आहे. ऑपरेशन लीड करणाऱ्या सिंदूर व्योमिका सिंग आणि सोफिया कुरेशी या दोन महिला गौरी उभ्या आहेत. त्यांच्या हातात बंदूक आहेत. या देखाव्यात शंभो शंकरासोबत मुख्य पारंपरिक रूपातील या गौरी उभारल्या आहेत, तर त्यांच्या समोरच्या बाजूला युद्धाचे रणांगण उभारण्यात आलं आहे, जिथे सैनिक, रणगाडे आणि विमानांचे लहान प्रतिकृती ठेवण्यात आले आहेत. हे सर्व पाहताना प्रेक्षकांना प्रत्यक्ष युद्धाच्या रणांगणातील थरार अनुभवता येतो. या देखाव्याची मुख्य गणेश मूर्ती मुंबईच्या प्रसिद्ध लालबागचा राजा गणपतीच्या प्रतिकृतीसारखी आकर्षक आणि तेजस्वी आहे. या मूर्तीसोबतच केलेली आरास देखील तितकीच सुंदर आहे. टोणपे कुटुंबियांनी केवळ धार्मिक देखावा न करता आपल्या देशाच्या सीमेवर लढणाऱ्या सैनिकांच्या शौर्याला आणि योगदानाला सलाम केला आहे. यावर्षीच्या गणेशोत्सवात टोणपे कुटुंबियांनी निवडलेली ही संकल्पना त्यांच्या कल्पकतेची आणि राष्ट्रप्रेमाची जाणीव करून देते. त्यांच्या या अनोख्या देखाव्याची परिसरात चर्चा होत असून अनेकांनी त्यांचं कौतुक केलं आहे.
माझे नाव सौ साक्षी निखिल टोणपे. आम्ही पलूसमध्ये राहतो. तर यावर्षी मध्यंतरी काश्मीरमधलं एक ठिकाण आहे पहलगाम, तिथे एक अ, पर्यटकांवरती पाकिस्तानकडून हल्ला झाला. तर त्याचा बदला म्हणून आपण ऑपरेशन सिंदूर परफॉर्म केलं होतं. तर त्याच्यामध्ये मुख्य ज्या महिला होत्या सोफिया कुरेशी आणि व्योमिका सिंग, तर यांच्या अवतारातल्या दोन गौरी आणि युद्धभूमीचा एक सीन सादर करण्याचा आम्ही प्रयत्न केला. आणि तसेच जे पर्यटक मरण पावले होते त्यांना एक भावपूर्ण श्रद्धांजली मा- अ, देण्याचा आम्ही प्रयत्न केला. तर ही कल्पना जेव्हा मी घरात मांडली होती तेव्हा माझ्या घरच्यांनी सगळ्यांनी सपोर्ट केला आणि त्यांच्या सपोर्टनी आम्ही सगळा हा देखावा अ, सादर केला. तर याचबरोबर दरवर्षी आम्ही वेगवेगळे गणपती सुद्धा सादर करतो. तर यावर्षी आम्ही लालबागच्या राजाची मूर्ती बसवली होती, तर ते पण बघू शकता.